श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एक संवादाचे महत्त्व काय असते ते मी एक बोधकथेद्वारे तुम्हाला सांगणार आहे. एक कम्युनिस्ट नावाच्या खेड्यामध्ये एक राम्या नावाचा व्यक्ती राहत होता. तो खूप खरा व श्रद्धावान असा भगवान शंकराचा भक्त होता. मग तो दररोज नित्य नियमाने भगवान शंकराच्या पिंडीचा पाण्याने व दुधाने असा अभिषेक करीत होता. मग हे करीत असताना आणि दिवसभरमध्ये त्याचा चेहरा हा हसतमुख राहायचा आणि तो त्याचे दुःख लपवत असे आणि त्याच्याकडे दुःख लपवण्याचे असे एक म्हणजे कौशल्यच होते असं आपल्याला म्हणता येईल. मग राम्या नावाचा हा जो भक्त होतो होता तो काहीही केल्या त्याच्या जे दुःख होतं ते चेहऱ्यावर येऊच देत नव्हता. म्हणजे त्याला दुःख काय होते तर त्याची आई ही आंधळी होती, त्याच्या बायकोला मूलबाळ नव्हते आणि घरात दारिद्र्यपणाचा खूप वास होता, म्हणजे खूप दारिद्र्य त्यांच्या घरात होते. एवढं दुःख असूनसुद्धा तो नित्य नियमाने भगवान शंकराची पूजा करायचा, अभिषेक करायचा आणि हे करीत असताना देवाकडे तो काहीच मागत नसे. पण एवढे म्हणजे खूप त्याचे प्रश्न होते. त्यातला प्रमुख तीन प्रश्न तर हेच होते की राम्याच्या आईला डोळे नव्हते, राम्याला मुळबाळ नव्हते आणि घरात दारिद्र्यपणाचा वास होता. हे तीन मुख्य प्रश्न असून सुद्धा त्याचा चेहरा हा हसतमुख होता. मग असे तीन मुख्य प्र प्रश्न असल्यावर त्याने देवाकडे महादेवाकडे कुठलीही तक्रार केली नाही. असा एवढा निस्सीम भक्त महादेवाने बघितला होता आणि मग त्याची परीक्षा घ्यायचे ठरवले. मग भोलेनाथ त्याच्यावर प्रसन्न झाले व तो एक दिवस पूजा करताना त्याला भोलेनाथ प्रसन्न झाल्यावर ते म्हटले की राम्या, मी तुला कुठलीही कुठलाही एक आशीर्वाद देईल आणि तुला एकच म्हणजे प्रश्न तुझा सोडवायचा असेल तर तुला एकच तुझी व्यथा मला माझ्याकडे सांगावी लागेल किंवा एकच प्रश्न तू मला सांगशील आणि ते एकच मी तुम्हाला पूर्ण पूर्ण करेल. मग रामा हा गोंधळात पडला की महादेव माझ्यासोबत असे का करत आहेत की एवढे माझ्या घरात दारिद्र्य आहे, मला मूलबाळ नाही आहे, माझ्या आईला डोळे नाही आहेत, इतरही काही प्रश्न होते. मग महादेव म्हणतात की एकच प्रश्न मी तुझा सोडवीन असे का? मग तो विचारमग्न झाला आणि अनेक प्रश्न असून सुद्धा वरदान एकच देत आहे महादेव, असं त्याला प्रश्न पडला. आईला डोळा मागितला तर बायकोला राग येईल आणि बायकोसाठी मी मुलबाळ मागितले तर आईला राग येईल, असा पेच त्याच्या मनात निर्माण झाला. व मग महादेव म्हणाले की तुला मी एक दिवसाचा अवधी देतो आणि दुसऱ्या दिवशी महाशिवरात्री आहे, तर ह्या महाशिवरात्रीला मी तुला वरदान देईल, मग तुला तेवढा विचार करायला वेळ देतो. मग तो राम्या रात्रभर झोपला नाही, विचारच करत राहिला की मागावं तर काय मागावं, दारिद्र्य दूर करायला म्हटलं तर मग मूलबाळ राहणार नाही आणि जर सुख समृद्धी आली तर ते बघायला आईला डोळे राहणार नाहीत. मग तो असाच रात्रभर झोपला नाही आणि विचारच करत राहिला. मग भोलेनाथने दुसऱ्या दिवशी तो विचार करायला म्हणजे करून तो जेव्हा भोलेनाथला भोलेनाथकडे गेला तेव्हा हे राम्या, काय विचार केला आहेस असं भोलेनाथने त्याला विचारले. तेव्हा राम्या एका श्वासात, एका तालात आणि एका सुरात म्हणाला की मेरा बेटा सोने के झुले में झुलते हुए मेरी माँ देखे. म्हणजे काय, माझा मुलगा सोन्याच्या पाळण्यामध्ये झुलताना माझ्या आईने बघितले पाहिजे. म्हणजे काय, एकच वाक्य एकाच सुरात एकाच तालात त्याने सांगितले की मेरा बेटा म्हणजे त्याला मुलगासुद्धा होईल, सोने के झुले में म्हणजे त्याला त्याच्या घरी दारिद्र्य हे चाललं जाईल, सुख समृद्धी नांदेल आणि हे सगळं बघताना माझी आई माझ्या डोळ्या त्या तिच्या डोळ्यांनी बघेल. मेरा बेटा सोने के झुले में झुलता हुआ मेरी मम म्हणजे माँ देखे, एवढं एका सुलात सुरात त्याने हे वाक्य म्हटले. तेव्हा त्याचे ह्या सर्व जे काही इच्छा आहे त्या महादेवाने पूर्ण केल्या. का, कारण एकच प्रश्न त्याने मांडला. मग अशा प्रकारे राम्याने चांगला सुसंवादाच्या माध्यमातून आपले सर्व प्रश्न हे सोडवले. मग आपण जर आपल्या वाणीने चार लोकांना जोडू शकतो तर संवादाला तसेच आपल्या बोलण्याला, वागण्याला आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून आपण कोणाशीही बोलताना जर विचारपूर्वक बोललो तर नक्कीच आपलं जे जीवन आहे त्या जीवनामध्ये जी काही सुसंवादाच्या माध्यमातून आपले जे प्रश्न सुटणार असतील तर ते नक्कीच सुटतील.